भिवंडी लोकसभा मतदारसंघात कपिल पाटील यांनी निवडणूक झाल्यानंतर नाव न घेता किसन कथोरे यांनी आपल्या विरोधात काम केल्याचा आरोप केला होता. त्यामुळे मुरबाड मतदारसंघात कपिल पाटील मतांची आघाडी घेण्यात अपयशी ठरतील अशी शक्यता होती. मात्र याच मतदारसंघात पाटील यांना तब्बल 29 हजारांची लीड मिळाल्यानं पाटील यांचा आरोप खोटा ठरला आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुका झाल्यानंतर मतदानाचा कौल आपल्या विरोधात जाणार याची कल्पना आल्यामुळे हताश झालेले केंद्रीय मंत्री पाटील यांनी आपल्या अपयशाचे खापर इतरांवर फोडण्याचा प्रयत्न केला. सर्वप्रथम त्यांनी आपले राजकीय विरोधक आमदार किसन कथोरे यांना टार्गेट करत नाव न घेता कथोरे यांनी विरोधात काम केल्याचा आरोप केला होता. एवढंच नव्हे तर आपल्या लीडमध्ये त्यांचा कोणताही सहभाग राहणार नाही असं स्पष्ट केलं होतं. आरोप प्रत्यारोप येथेच थांबलेले नव्हत. यानंतर भाजपचे ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील यांनी कथोरे यांच्या विरोधात भूमिका घेत पक्षाकडे कथोरे यांची हकालपट्टी करण्याची मागणी केली होती. सुरुवातीला कपिल पाटील आणि त्यानंतर जगन्नाथ पाटील यांनी कथोरे यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. मात्र संपूर्ण भिवंडी मतदारसंघामध्ये ज्या दोन ठिकाणी मतांची चांगली आघाडी मिळाली त्यापैकी मुरबाड मतदारसंघात पाटील यांना 29 हजारांची लीड देण्यात यश आलं. त्या पाठोपाठ कल्याण पश्चिम मतदारसंघात देखील पाटील यांना मतांची आघाडी मिळाली. मात्र मिळालेली ही आघाडी भिवंडीच्या पूर्व आणि भिवंडीच्या पश्चिम या दोन विधानसभांनी तोडून काढल्यानं कपिल पाटील यांना पराभव पत्करावा लागला. मुरबाडचे कथोरे यांनी काम केले नाही असा आरोप करत असताना त्याच मुरबाड मतदारसंघात आघाडी मिळाल्यानं आता कपिल पाटील समर्थक स्तब्ध झालेत. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.